जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Kedgaon जागरूक नागरिक मंचच्या वतीनं अहमदनगर दक्षिणचे नवनिर्वाचित लोकसभा खासदार निलेश लंके यांचा हंगा या निवासस्थानी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला. यावेळी महिला मंचच्या वतीनं माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांचाही सत्कार करण्यात आला. केडगाव जागरूक नागरिक मंचचे अध्यक्ष विशाल पाचरणे, सुनील नांगरे, अनिल मरकड, सलीम शेख, जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष वैभव कदम, राणीताई गोरे, शारदा शिरसाट, अमोल शिरसाट, अश्विनी पाचरणे, शंकर मोरे, सुधाकर पाचरणे यांचीही यावेळी उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.